आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
भीम जयंतीच्या पूर्वसंध्येला नाशकात मिरवणूक संपन्न, हजारो भीम अनुयायांची मिरवणुकीसाठी उपस्थिती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आज जगभरात मोठ्या उत्साहात साजरी होते. नाशिकच्या पंचवटीतील पेठ रोड ते फुलेनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे चित्ररथ देखावे साकारण्यात आले होते. ढोलताशांच्या गजरात सुरू असलेल्या या मिरवणुकीत हजारो भीम अनुयायांनी आपला सहभाग नोंदवलेला होता. यावेळी मिरवणुकीसाठी आलेल्या भीमसैनिकांसह भीमकन्यांनी देखील जय भीम गीतांवर चांगलाच ठेका धरला असल्याचं पाहायला मिळालं. Nine news Maharashtra bureau, Nashik.